गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. वर्षातला पहिला सण म्हणजेच मकर संक्रांती. मकर संक्रांती हा तीन दिवसाचा सण आहे. पहिल्या दिवशी भोगी, दुसऱ्या दिवशी संक्रांत, तिसऱ्या दिवशी किंक्रांत, ज्याला आपण म्हणत असतो कर. तर असं तीन दिवसाचा हा सण आहे. तर आज मी तुम्हाला सांगत आहे की उद्या दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीसला भोगी हा सण आहे. तर भोगी का साजरा करावी, भोगी कशी साजरा करावी, भोगी म्हणजे काय आणि या दिवशी आपल्याला आपल्या पितरांसाठी घरासाठी काय उपाय करायचे आहेत, काय सेवा करायची आहे, याबद्दलच मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा आणि अजूनही ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सर्वप्रथम भोगी हा शब्द कशावरून आला, भोगी का साजरा करतात बघा. भोगी हा शब्द आलेला आहे भुंज या धातूपासून बनलेला आहे. याचा अर्थ आहे खाणे किंवा उपभोग घेणे. याचा असा अर्थ देखील होतो की जे आपण कर्म करतो चांगले वाईट, त्याचे भोग आपल्याला भोगायचे असतात, म्हणून याला आपण भोगी देखील म्हणत असतो. तर हा दिवस आहे आनंदाचा, उत्साहाचा, उपभोगाचा, म्हणून हा साजरा केला जातो. हा सण शेतकरी कुटुंब जास्त चांगल्या प्रकारे आणि उत्साहाने साजरा करतात आणि या दिवशी शेतीतनं जे पण काही जसं की भाजीपाला निघत असतो तर त्या सगळ्या भाज्या मिक्स करून आपल्याला भोगीची भाजी तयार करायची असते. त्याच्यामध्ये आपल्याला तिळाचा कूट घालून किंवा तीळ घालून ज्वारीच्या बाजरीच्या भाकरी आपल्याला करायच्या असतात. असे या सणाचं महत्त्व असतं. आणि या दिवशी सकाळीच उठून आपण आपल्या घरात स्वच्छता करून अभ्यंग स्नान करायचं आहे. सगळ्याच महिलांनी पुरुषांनी या दिवशी डोक्यावरून अंघोळ करायचे आहे, केस स्वच्छ धुवायचे आहेत आणि आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून पांढरे तीळ टाकायचे आहेत. तीळ टाकायला विसरू नका. सगळ्यांनीच अभ्यंग स्नान करताना आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकायचेच आहेत. आता बघा, भोगी का साजरा केली जाते याचं कारण काय आहे, तर या दिवशी इंद्रदेवाने पृथ्वीवर भरपूर पीक व्हावी यासाठी प्रार्थना केली आणि असं देखील म्हणतात की ही पीक दरवर्षी अशीच पिकत राहो यासाठी भोगीच्या दिवशी प्रार्थना करतात. या दिवशी काही राज्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचा सण साजरा केला जातो, जसं की लोहरी, मकर संक्रांती इत्यादी. आता भोगी हा सण जसं मी तुम्हाला शेतकरी कुटुंब जास्त प्रमाणात हा सण साजरा करतात. आता भोगी हा सण जो आहे तो मकर संक्रांतीच्या एक दिवस आधी आहे, म्हणजे चौदा जानेवारी दोन हजार चोवीसला आहे. या दिवशी उत्तर भारतामध्ये लोहरी म्हणून साजरा केला जातो, तर बंगालमध्ये तिळवा संक्रांती म्हणून साजरा करतात, तर दक्षिण भारतामध्ये याला पोंगल म्हणत असतात. असं आहे भोगी या सणाची माहिती. आता मी तुम्हाला सांगणार आहे की या दिवशी आपल्याला आपल्या परिवारासाठी, आपल्या पितरांसाठी ज्यांना मोक्ष मिळावा यासाठी आपण काय सेवा करायला हवी. तर सर्वप्रथम आपण भोगीच्या दिवशी सकाळी, जसं मी तुम्हाला सांगितलं की सकाळी उठून अभ्यंग स्नान करून आपल्याला सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. अतिशय महत्त्वाची अशी सेवा आहे. सूर्यनारायणाला आपल्याला जल जलाचं अर्घ्य द्यायचं आहे, जल अर्पण करायचं आहे आणि जल अर्पण करताना त्यांना प्रार्थना करायची आहे की तुम्ही मला हा जो सुंदर असा दिवस दाखवला आहे, त्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद. त्यानंतर तुमची कृपादृष्टी माझ्या परिवारावर, माझ्या संसारावर अशीच राहू द्या आणि आमच्या हातनं काही चुका झाल्या असेल तर आम्हाला क्षमा प्रार्थना करावी अशी तुम्ही सूर्याला प्रार्थना करा. त्यानंतर सूर्याला अर्घ्य देताना झालं तुमच्याकडनं शक्य तर तुम्ही ओम नमो श्री घृणी सूर्याय नमः, ओम श्री घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करत करत तुम्ही सूर्याला अर्घ्य द्या. त्यानंतर पितरांसाठी आपल्याला सूर्याला अर्घ्य देताना त्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून जरी तुम्ही सूर्याला अर्घ्य दिलं तरी अतिशय उत्तम, अतिशय चांगलं आहे. त्यानंतर आपल्याला करायचे आहे रोजच्या सारखीच आपल्याला आपल्या देवांची पूजा करायची आहे आणि जसं की भोगीची स्पेशल भाजी त्या दिवशी करून आपल्याला सर्वप्रथम आपल्या देवांना नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर पितरांच्या स्मरणार्थ पितरांसाठी उद्या तर खरं एखादी सवासणी जेवू घालावी लागत असते, पण जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही नका घालू, शक्य असेल तर नक्कीच घाला. असंही म्हणलं जातं की उद्याच्या उद्या जर जी सवासणी जेवते तिचा आपल्या पितरांशी डिरेक्टली संबंध असतो की बाबा आपल्या घरात जर एखादी सवासणी कुणी गेलेली असेल तर तिच्या नावाखाली आपण उद्या एखादी सवासणी जेवू घालावी. आणि जर तुम्हाला या सगळ्या गोष्टी शक्य नसेल तर तुम्हाला पितरांचा आशीर्वाद म्हणून जर तुम्हाला काही कठोर पितृदोष असेल, काही त्रास असेल तुम्हाला, तर तो जाण्यासाठी उद्याचा दिवस हा अतिशय उत्तम आहे. जसं म्हणतो ना, भोग भोगूनच भोगावे लागत असतात, म्हणून उद्याचा जो भोगीचा दिवस आहे तर उद्या आपल्याला पितृसेवा करायची आहे. जी आपण पितरांच्या पंधरवाड्यामध्ये करतो ती पितृसेवा उद्या आपल्याला करायची आहे. बाराच्या आधी दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला अग्नी पेटवायचा आहे. त्या अग्नीला काळे तीळ आणि गावरान तुपाची आहुती देत आपल्याला पितृसेवा करायची आहे. जर तुम्हाला ही शक्य नसेल तर काही हरकत नाही, उद्या तुम्ही पितरांच्या स्मरणार्थ दक्षिण दिशेला तिळाच्या तेलाचा एक कणकेचा दिवा करा. नसेल कणकेचा तर पणती तरी पितरांच्या स्मरणार्थ लावा आणि ती प-, पंती लावत असताना ओ पितृदेवताभ्यो नमो नमः, पितृदेवताभ्यो नमो नमः या मंत्राचा जप आवर्जून करा. पितृसेवा नसेल जमली तर हा दिवा लावायला दक्षिण दिशेला दिवा लावायला विसरू नका. आपल्या पितरांना प्रार्थना करा, क्षमायाचना करा. बघा, अतिशय महत्त्वाचा असा दिवस आहे. ही सेवा प्रत्येकानेच आपल्या घरामध्ये करावी. अतिशय सोपी आणि काहीच वेळ न लागणारी सेवा आहे. बघा, तर आवडला असेल व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे सगळ्यांनाच ही माहिती समजेल आणि प्रत्येकजण आपल्या पितरांसाठी ह्या सेवा नक्कीच करतील. चला तर मग भेटूया अशाच पुन्हा छान नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.